नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण सोपी अशी झटपट बनणारी ताजी अशी मस्तपैकी राजगिऱ्याची भाजी बनवणार आहे. ही आत्ताच शेतातून तोडून आणल्यामुळं एकदम ताजी आणि क्रंची अशी ही भाजी आहे. तर तुम्ही पाहू शकता याची पानं थोडी मोठी असल्याकारणानं मी तिला स्वच्छ धुवून घेतली पहिली आणि नंतर तिला अशी मीडियम साईजमध्ये साधारण कापून घेतली. खूपही बारीक प्रमाणात कापून घेऊ नका. आता मी मोठी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात भरपूर प्रमाणात तेल घातलेलं आहे. तेल थोडं जास्तच घाला, चवीला छान लागेल. आता त्याच्यात 1 चमचा जिरं आणि इथे मी चिरून लसूण घातलेला आहे, 7-8-10 पाकळ्या ठेचून घातला तरीही चालेल. आणि 2 मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा छान परतून घ्या. आणि एक मोठा टोमॅटो त्याच्यात मी टाकलेला आहे, त्यालासुद्धा मिक्स करा. आणि आता काय करायचं, संपूर्ण भाजीला लागेल असं मीठ मी आत्ताच टाकून घेतलं आहे, जेणेकरून आपले टोमॅटोसुद्धा लवकर शिजतील आणि कांदेसुद्धा लवकर गोल्डन ब्राऊन होऊन जातील. आता त्याच्यात 1 चमचा हळद पावडर घालूया आणि साधारण 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. आता तिखटाचं प्रमाण इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. गॅस बारीक करून मसाले छानपैकी परतून घ्या. ठीक आहे, आता संपूर्ण भाजी जी आहे आपण चिरून घेतलेली ती टाकून घेऊया. याच्यात पाणी थोडंसं राहिलं तरी काहीच हरकत नाही आहे, पण पाणी पुन्हा आटवत बसण्यापेक्षा अशी वाफेवर भाजी छान होऊन जाते. आता छानपैकी ही भाजी मिक्स करून घ्या. भरपूर भाजी आहे, खाली कांदा किंवा लसूण वगैरे ठेवून असं ठेवू देऊ नका. मस्तपैकी मिक्स करून घ्या आणि झाकण ठेवून 5 मिनटं वाफ काढूया. पहा, 5 मिनटामध्ये आपली भाजी एकदम किती कमी झाली आहे. पूर्ण कढई भरून भाजी होती ती त्या जवळजवळ अर्धी झालेली आहे. तरीसुद्धा आपली भाजी अजून शिजून झालेली नाही आहे. मी त्याच्यावर पुन्हा 5 मिनटासाठी झाकण ठेवते, म्हणजे आपली भाजी पूर्ण शिजून होईल. 10 मिनटात भाजी शिजून होते. पहा, आता आपली भाजी शिजलेली आहे. शेवटी मी त्याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याची भरड घालते आहे. शेंगदाणे भाजून कुटून घेतलेले आहेत, त्यामुळे त्यांना काही शिजायला वगैरे काही वेळ लागणार नाही आहे. किंवा तुम्ही आत्ता जरी गॅस बंद केला तरी चालेल, पण मी त्याच्यात पुन्हा मिनिटभर झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेते. आता आपली भाजी सर्व करण्यासाठी अगदी रेडी आहे. मस्तपैकी भाकरी किंवा चपातीबरोबर तुम्ही सर्व करा, मस्त लागते. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.